Bhusawal शहरातील काशीराम नगर येथील स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी नाना नानी उद्यानात दरवर्षीप्रमाणे यंदाही माजी नगरसेविका मीना लोणारी व माजी प्रभारी नगराध्यक्ष युवराज लोणारी यांनी वटपौर् पौर्णिमेनिमित्त एकवीस जून रोजी सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत महिलांकरिता सन्मान नारी शक्तीचा जागर संस्कृतीचा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. परिसरातील पाचशेपेक्षा जास्त महिलांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो व सात जन्मी हाच पती मिळो अशी प्रार्थना केली. वटवृक्ष ज्याप्रमाणे सर्वांना ऑक्सिजन देतो, त्याप्रमाणे त्याचे आयुष्य दीर्घ असते, त्याचप्रमाणे पतीचे दीर्घायुष्य लाभो यासाठी महिला मनोभावे वडाची पूजा करतात, असे माजी नगरसेविका मीना लोणारी यांनी यावेळी म्हटले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
हे बा, एक मिनिट, फक्त एक मिनिट उभे राहा लावायच्या बस. आणि फळ आणलं असेल ना, फळाला पाणी फिरवायचं, म्हणजे ओटी भरायची तुम्हाला एकंदरीत तिथे झाडाजवळ. आणि मग तुम्हाला पण सात वेळा सुताचं यांची आरती झाली की मग तुम्ही उठायचं. चला, लावली का आरती? आरती लावली. वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराममूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर शनिवर वंदना सर्व सोंड वक्र कुंडली नयना हास रामाचा वाटवा हे रचना संकष्टी बाबा रे निर्वाणी रंगावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराममूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव अश्वपती सुंदरा झाला राम संतदा गिरयाला अल्पायुष्य सत्यवंत सावित्री मेघा पडला आनंदी वडवली वाळे मनिनिश्चय झोपीला आरती वडराजा आरती वडराजा दयावंत वधूजा.
काय नाव मॅडम आपलं?
मीना युवराज लोणारी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही वटपौर्णिमेची मनोभावे पूजा करतो आणि सर्व महिला एकत्र जमण्यासाठी हा प्रोग्राम असतो. वटवृक्ष जसं सर्वांना ऑक्सिजन देतो, त्याप्रमाणे त्यांचं त्याचं दीर्घायुष्य खूप उंच असतं, त्याप्रमाणे आपल्या पतीचे दीर्घायुष्य लाभो यासाठी ही पूजा करण्यात येते. महिलांचाही खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो.
हा, आज.
आज वटसावित्री पौर्णिमेचा दिवस आहे. हा दिवस महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि दरवर्षीप्रमाणे युवराज भाऊ हे आपल्या परिसरातील जास्तीत जास्त महिलांना इथे आमंत्रित करतात. महिलासुद्धा छान नटून थटून आणि छान तयारी करून पूजेला येतात. या वटसावित्री पौर्णिमेचं महत्त्व असं की सावित्रीने आपल्या भक्तीने सत्यवानाचे प्राण वाचवले आहे आणि वट वड वटा वडाचे जे झाड आहे ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. औषधी गुणधर्म त्याचे भरपूर आहे आणि महिला यासाठी पूजा करतात की आपल्या पतीचे आयुष्य हे जास्तीत जास्त वाढावे, यासाठी महिला या वडाच्या झाडाची पूजा करतात. दिवशी युवराज भाऊ आणि आपल्या मीनाताई लोणारी ह्या प्रत्येक महिलाला काही ना काही भेटवस्तू ह्या देतातच.